मला याला उशीर झाला यापेक्षा मी खरं तर येऊच शकत नव्हतो मला थोडंसं कालपासूनच थोडं संध्याकाळपासून थोडं फ्युवरिश वाटत होतं आणि आता मी सकाळी जेव्हा उठल्यानंतर माझे डोळेच उघडत नव्हते मला इतका अशक्तपणा आत्ताही अशक्तपणाच आहे मी बाळा नांदगावकरांशी बोलत होतो तुम्ही म्हटलं पण तुम्ही इतक्या लांबून आलेला आहात तुमचं दर्शन घेतल्याशिवाय मुंबईला परतणार नाही म्हणून मी एक पाच दहा मिनटं तुमच्याशी बोलायला आलो आहे बाकी सर्व मला असं वाटतं अनिल शिदोरे आहेत राजू उंबरकर आमचे अनेक लोकांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं असेल तुम्ही ज्या भागात राहता त्या भागात तुम्हाला काय केलं पाहिजे आणि काय करायला नाही पाहिजे हे काही सांगायची आवश्यकता नाही अनेक गोष्टी तुम्हाला स्वनुभवनं पण समजतील अनुभवातनं पण समजतील मग त्याचा निधी, निधी कसा वापरायचा तो निधी कसा आणायचा मग त्याच्यातनं कोणत्या योजना करायच्या कुठच्या कुठच्या योजना करायच्या या सगळ्या गोष्टी तुम्हाला ठाऊक नसतील अशाचा भाग नाहीये आजची बैठक ही मला अनेक दिवस चालू होते की सर्वांना एकमेकांना भेटायचं आहे आपल्याला आणि म्हणून मी एक दिवस ठरवला म्हटलं तुम्हाला सर्वांना बोलवावं तुमच्याशी बोलावं म्हणून हा आजचा दिवस ठरवला तुम्ही त्या भागात राहता तुम्हाला माहिती आहे तिथले प्रश्न काय आहेत ते ते प्रश्न कसे सोडवायचे आणि मला असं वाटतं एका राजकीय पहिल्या टप्प्यावरती आज तुम्ही पहिल्यांदा पाऊल ठेवलेलं आहे त्याबद्दल तुमचं सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आज ग्रामपंचायती आहेत उद्या जिल्हा परिषदा असतील करत करत उद्या तुम्ही आमदार व्हाल खासदार व्हाल म्हणून लगेच आत्तापासून स्वप्न बघू नका तुम्ही त्या भागामध्ये अनेक योजना आणाल अनेक गोष्टी कराल मला त्याची कल्पना आहे अनेकांनी तुम्हाला अनेक विविध सूचना पण केल्या असतील मला एकच सूचना करायची तुम्हाला एकच दुसरी काही सूचना करायची नाही आहे बाकी तुम्ही सर्व हुशार आहात प्रामाणिक आहात लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी उत्सुक आहात इच्छुक आहात मला तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे गाव स्वच्छ ठेवा आणि गाव स्वच्छ ठेवायला ना तुम्हाला आठवत असेल मी एक आपण सोळा मिनिटाची एक डॉक्युमेंटरी केली होती पाहिले तुम्ही आपण महाराष्ट्राचा विकास आराखडा जेव्हा जाहीर केला त्यावेळेला एक सोळा मिनिटाची डॉक्युमेंटरी केली होती त्याच्यामध्ये मी हा मुद्दा म्हणून विषय आणला होता की आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवायला पैसे नाही लागत इच्छाशक्ती लागते आणि जेवढं तुम्ही गाव स्वच्छ ठेवाल तुमच्या आजूबाजूचा परिसर जेवढा स्वच्छ ठेवाल तेवढी रोगराईपासून तुमची मुक्ती होते मला वाटलं पाहिजे छान वाटलं पाहिजे मला गावामध्ये की या गावामध्ये मी राहतोय स्वच्छ सकाळी बाहेर पडल्यानंतर आजूबाजूला सगळे परिसर मी अशी गावं पाहिली आहेत परदेशात तर पाहिलीच आहेत पाहिली आपल्या देशातही पाहिली आहेत पण आपल्या देशातले अनेक मी गेले आता किती सक्रिय राजकारणामध्ये मला ती एकोणनव्वद सालापासून मी आलो अनेकदा महाराष्ट्र फिरलो उभा आडवा वाकडा तिकडा असा महाराष्ट्र फिरलो अनेकदा फिरलो अनेक गावात गेलो अनेक, गे अनेक तालुक्यांमध्ये गेलो सगळ्या ठिकाणी मला जी काही दुरावस्था जी दिसली ती मला स्वच्छतेवरती दिसली कुठेतरी काहीतरी सांडपाणी वाहत आहे त्याच्यातनं लहान मुलं फिरतायत त्यातनं डुकरं पण फिरत आहेत कचरा तिकडेच पडलेला आहे आणि त्या अस्वच्छ वातावरणामुळे तुमचं मन देखील अस्वच्छच व्हायला लागतं तुम्हाला पण वाटायला लागतं की हे असंच आहे असंच राहू देत मरू देत जगण्याची जी उर्मी लागते जगण्याची जी इच्छा लागते ती मला असं वाटतं त्या वातावरणामुळे तयार होते मी मागे त्या त्याच्यातच म्हटलं होतं ना की आपल्याकडे शिक्षण मिळत नाही का आपल्याकडे नोकऱ्या मिळत नाहीत का म्हणजे आज गंमत बघा ग्रामीण महाराष्ट्रामधला माझा तरुण तरूर, माझ्या तरुणी या शहरामध्ये यायला बघत आहेत आणि शहरामधला जो तरुण आहे आणि तरुणी आहेत ते परदेशात जायला बघत आहेत म्हणजे नक्की काय चाललंय तो जो शहरामधला तरुण आणि तरुणी ह्या ज्या परदेशामध्ये जात आहेत ते कशामुळे जात आहेत शिक्षण मिळत नाही म्हणून जात आहेत नाही शिक्षण इथे मिळतंय आहे नोकऱ्या मिळत नाही म्हणून जात आहेत नाही नोकऱ्या इथे मिळत आहेत मग कशामुळे जात आहेत सभोवतालचं वातावरण त्यांना चांगलं मिळत नाहीये जगावं असं वातावरण आजूबाजूला नसल्यामुळे ते परदेशाचा मार्ग स्वीकारतायत तिकडे जाऊन काय अशा फार मोठ्या नोकऱ्या करतायत अनेकांना चांगल्या नोकऱ्या असतील पण सगळेच जण काय फार चांगल्या नोकऱ्या करतात अशाला भाग भाग नाहीये तो आत्ताच कुठंतरी आला ना का पिक्चर डंकी इथून तिथून लपून पळून जायचं तिकडे परदेशामध्ये जायचं आणि तिकडे काय स्वीपर म्हणून काम करायचं स्वीपर म्हणून काम तर इथे पण मिळतं आजूबाजूचं वातावरण मला असं वाटतं ते वातावरण गावातलं निर्माण करणं चांगलं हे पहिला तुमचा अजेंडा असला पाहिजे पहिलं काम ते असलं पाहिजे त्या गावातल्या मुलाला काही नवीन गोष्टी सुचल्या पाहिजेत ते वातावरण असं असलं पाहिजे की नवीन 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 कल्पना सुचल्या अस पाहिजेत मी मध्यंतरी आमच्या अनिल शिजोरींबरोबर एकदा एका ठिकाणी गेलो होतो त्याचं नाव नाही सांगत मुद्दा म्हणून मुद। त्या गावात लोडशेडिंग पण लोडशेडिंगला पण काय अर्थ नाही म्हणजे अठ्ठेचाळीस तास पाणी तुमच्या वीज यायची नाही वगैरे वगैरे असं मधून नाला दोन बाजूला दोन घरं आणि वाईट अवस्था त्या गावात एक मी टाकी पाहिली आणि मी विचार करत होतो की माझ्या शालेय जीवनामध्ये मी पहिल्यांदा पाहिलेला भ्रष्टाचारी ग्रामपंचायत अत्यंत भ्रष्टाचारी ग्रामपंचायत मी शालेय जीवनामध्ये पाहिलेली ती म्हणजे रामगड ग्रामपंचायत रामगड ग्रामपंचायत पाहिले तुम्ही शोले बदली पाहिले त्या गावातला सर्वात श्रीमंत ठाकूर था आहे ज्याच्या घरात लाईट नाही आहे पण त्या गावात टाकी आहे त्या ठाकूरचा था बाप चढवणार पाणी त्या शालेय जीवनामध्ये पहिली पाहिलेली ग्रामपंचायत भ्रष्टाचारी ग्रामपंचायत त्या गावात गेल्यावर मी टाकी पाहिली तेव्हा मला तीच आठवली रामगडची म्हटलं इथे पाणी कोण वरती पर त्या पाण्याला काही हो नव्हतं त्या टाकीला हे असल्या प्रकारच्या गोष्टी मला असं वाटतं माझ्या महाराष्ट्र सैनिकाकडनं माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कुठच्याही माणसाकडनं होता कामा नयेत त्या गावात गेल्यानंतर अगोदरच्या पिढ्यांमधल्या लोकांना असं वाटलं पाहिजे अरे काम करावं तर ह्या लोकांनी न्यता करू नये आणि म्हणून मला तुम्हाला एवढंच सांगायचं आज या क्षणी तुमचं गाव तुम्ही अत्यंत चांगलं ठेवा स्वच्छ ठेवा वातावरण गावाचं बदलून टाका गावामधल्या माता भगिनी महिला ज्या असतील त्यांना राहावं असं वाटलं पाहिजे तुम्हाला बोलवाव असं तर वाटलं पाहिजे घरी की बाबा ये बाबा चहा प्यायला तरी तुम्हाला मतदान केलं नसेल असं करू नका त्यांच्यावर सूड घेऊ नका त्यांचीही कामं करा त्यांनाही वाटलं पाहिजे अरे आपली चूक झाली याच माणसाला मतदान करायला पाहिजे होतं हे वातावरण ज्यावेळेला तुम्ही तयार कराल त्यावेळेला मला असं वाटतं तुम्हाला त्या भागातनं कोणीही घालवू शकत नाही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा झेंडा तिकडंड कोणीही उघडू शकत नाही आज ज्यावेळेला तुम्ही सगळेजण परत जाल त्यावेळेला माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे हे सगळे आकडेवारी आणि सगळ्या गोष्टी निधी आणि सगळ्या गोष्टी तुम्ही करालच ती क्षमता आहेच तुमची पण मला असं वाटतं ग्राम त्या भागामध्ये तुम्ही गावामध्ये गेल्यानंतर तिथल्या पहिल्या नागरिकांची एक बैठक बोलवा आणि स्वच्छतेचे धडे कसे द्यायचे स्वच्छ कसं ठेवायचं गाव याच्या पहिल्यांदा पहिल्या त्यांच्याशी सगळ्यांची चर्चा करून घ्या आणि तुमचं गाव स्वच्छ ठेवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या हातात असलेली जी ग्रामपंचायत असेल त्यातली जी सर्वोत्कृष्ट स्वच्छ ग्रामपंचायत असेल त्या ग्रामपंचायतीला ग्राम मी स्वतः येऊन पाच लाखाचा निधी मी तिथे जाहीर देईन हातात देईन कमी वाटलं तर जास्ती देईन आणि देईन यांच्यासारखं नाही पुणे शहरासाठी आज मी तुम्हाला पन्नास हजार कोटी रुपये मी जाहीर करत आहे घंटा आहेत का हातात तुझ्या <प्राथ> <प्राथ> उगा बुडबुडे फोडायचे आपले काय वाटेल ते करायचं जे तुमच्या आवाक्यात असेल मला असं वाटतं त्या आवाक्यामधल्या सगळ्या गोष्टी करा आणि लोकांचे जे मतरूपाने आशीर्वाद मिळालेले आहेत ते कायमचे तुमच्याबरोबर ठेवा लोकांना समाधानी करा एवढीच फक्त मी तुम्हाला गोष्ट सांगण्यासाठी आज इकडे आलेलो आहे तुम्ही आज इतक्या दूरवरून सर्वजणं मला इथे आलात भेटायला आलात मला दर्शन दिलं त्याबद्दल मी आपल्या मनापासून मी अत्यंत आभारी आहे वेळप्रसंगी आपण सतत भेटत राहू बोलत राहू जेव्हा तुम्हाला शक्य असेल त्यावेळेला घरी या वेळ घेऊन या नक्की भेटेन धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र